नमस्कार इतिहास मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपल्या महाराष्ट्रातील श्री क्षेत्र pandharpur, तेथील श्री विठ्ठलदेव म्हणजेच pandurang, या pandurang चे भक्त असलेले गावोगावाहून पायी चालत pandharpur ला येणारे वारकरी, त्यांच्या दिंड्या, संतश्रेष्ठांच्या लाखो वारकऱ्यांसह येणाऱ्या पालख्या आणि भक्तिभावाने भारलेली आषाढी वारी, हे सर्वच आता संपूर्ण जगात फार मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी पावलेले आहे. श्रीविठ्ठल मूर्तीचे या पर्वकाळातील दर्शन हा या सर्वांचा मुख्य केंद्रबिंदू असतो. तर याच pandharpur च्या श्रीविठ्ठल मंदिराशी शिवरायांचे आजोबा malojirajebhosale यांच्यापासून थेट सेनापती santajighorpade यांच्यापर्यंतचा संबंध, छत्रपतींच्या भोसले घराण्याने श्रीविठ्ठल मंदिराच्या व्यवस्थेसाठी दिलेल्या देणग्या आणि इनामे, सुलतानी संकटांच्या काळात श्रीविठ्ठल मूर्तीचे रक्षण स्वतः छत्रपती, सेनापती आणि pandharpur च्या बडवे मंडळींनी केलेले रक्षण आणि श्री विठ्ठलाची मूर्ती अनेक कारणांमुळे तब्बल सात वेळा मंदिरातून दुसरीकडे नेल्याचा हा तुम्ही कधीही न ऐकलेला पण महत्त्वाचा आणि तितकाच रंजक असा इतिहास आहे. pandharpur च्या मंदिरातील श्री विठ्ठलाची मूर्ती सर्वप्रथम लपवून ठेवल्याची घटना पाचशे पंचवीस वर्षापूर्वीच्या एका विठ्ठल भक्ताच्या चरित्रात नमूद झालेली आहे. चांगा मुधेश असे या भक्ताचे नाव होते. हे चरित्र त्या चांगा मुधेशांचा अकरावा वंशज श्यामजी गोसावी वांजरखेडे याने लिहिलेले आहे. पंधराशे पाच साली या चांगा मुधेशांनी समाधी घेतली होती, पण यापूर्वी ते द्वारकेच्या तीर्थयात्रेवरून परत आले तेव्हा त्यांना समजले बिदरच्या बहामनी सुलतानाने pandharpur च्या मंदिराचा विध्वंस केला, महाद्वार तोडून तिथे मशीद बांधली. त्यावेळी बडव्यांनी श्री विठ्ठलाची मूर्ती लपवून ठेवली. हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर चांगा मुधेशांनी मशीद मोडून टाकून मंदिर पूर्वी होते तसे बांधावयाचा निश्चय केला आणि त्याप्रमाणे श्रीविठ्ठल मंदिर पुन्हा बांधले. ही घटना म्हणजेच श्रीविठ्ठल मंदिराचा मध्ययुगातला पहिला जीर्णोद्धार आणि सुलतानी हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी श्री pandurang ची मूर्ती लपवून ठेवल्याचा पहिला प्रसंग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा malojirajebhosale हे अहमदनगरच्या निजामशाहीतील मातब्बर सरदार होते. भोसले घराण्याची इतिहास घडविणारी कारकीर्द सुरू होते ती या मालोजी राजांच्या पासूनच. पराक्रमी आणि कर्तबगार अशा मालोजी राजांनी वेरूळच्या श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिरासाठी जवळच शिवालय तीर्थ नावाचे कुंड बांधले. शंभू महादेवाच्या शिखर शिंगणापूरला प्रचंड विस्ताराचा तलाव बांधला. अहमदनगरमध्ये अमृतेश्वराचे मंदिर देखील बांधले. अशी अनेक धर्मकार्ये आणि पुण्यकार्ये करणाऱ्या मालोजीराजांनी इसवी सन पंधराशे शहाण्णवच्या पूर्वीच पंढरपूरच्या श्रीविठ्ठल देवासाठी एक चावर म्हणजे आजच्या हिशोबाने पंचाहत्तर ते ऐंशी एकर जमीन श्रीविठ्ठल देवाचे पुजारी अकोबा गोदोबा बडवे यांना वंश परंपरेने इनाम दिली होती. ही जमीन मालोजीराजेंच्या पाटीलकीच्या कसबे पेडगाव येथील होती. श्रीगोंद्याजवळचे बहादूरगड उर्फ धर्मवीरगड हा किल्ला असलेले पेडगाव ते हेच. मालोजीराजेंचे बंधू विठोजीराजे यांना आठ पुत्र होते. त्यातील परसोजी भोसले यांनी पंधराशे नव्याण्णव साली श्रीविठ्ठल देवस्थानाच्या दीपवातीसाठी दररोज लागणारे तेल आणि श्री विठ्ठलाची सेवा करणाऱ्या अकोजी बडवे यांना आडसेरी म्हणजे अडीच शेर म्हणजेच अर्धा पायली धान्य दररोज देण्याची व्यवस्था करून दिली होती. मालोजीराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र शहाजीराजे यांना मालोजीराजांची जहागीर आणि सरदारी मिळाली होती. सोळाशे तेहतीस साली अहमदनगरची निजामशाही नष्ट झाली तेव्हा pandharpur विजापूरच्या आदिलशाहीच्या अंमलाखाली होते. यानंतर शहाजीराजे आदिलशाही सरदार झाले. त्यांची पुणे, सुपे, चाकण, इंदापूर या परगण्यांची जहागिरी आदिलशहाने त्यांच्याकडेच कायम ठेवली. याच जहागिरीच्या प्रदेशात सोळाशे पंचेचाळीस पासूनच शिवरायांनी आदिलशाहीशी वैर पत्करून स्वराज्य स्थापनेचे कार्य सुरू केले होते. सोळाशे एकोणसाठ साली आदिलशाहीचा बलाढ्य सरदार afjalkhan शिवरायांच्या स्वराज्यावर चालून आला होता. प्रतापगडाजवळ येण्याआधी अफजल खानाने तुळजापूर आणि pandharpur येथील देवस्थानांना उपद्रव दिला होता. एका शिवकालीन पोवाड्यात अफजल खानाने पंढरपूरची श्रीविठ्ठल मूर्ती फोडली असा उल्लेख आहे. पण खरे तर यावेळी श्री विठ्ठलाची मूर्ती मंदिरातून आधीच काढून ठेवण्यात आली होती. afjalkhan पंढरपूरला येणार हे कळताच श्री विठ्ठलाचे निस्सीम भक्त आणि पुजारी pralhadbuvabadave यांनी श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांच्या घरातील तळघरात लपवून ठेवली होती. खान पंढरपूरला आला आणि लुटालूट नासधूस करून पुढे रवाना झाला. बडव्यांच्या हुशारीमुळे आणि प्रसंगावधानामुळे श्रीविठ्ठल मूर्ती या संकटात सुरक्षित राहिली. हा होता श्री विठ्ठलाची मूर्ती मंदिरातून काढून ठेवल्याचा दुसरा प्रसंग. शिवरायांनी प्रतापगडापाशी झालेल्या भेटीत अफजल खानाला ठार केल्यानंतर pralhadbuvabadave यांनी श्रीविठ्ठल मूर्ती पुन्हा मंदिरात यथाविधी स्थापन केली. pandharpur हे आदिलशाही अंमलाखाली असल्याने आणि शिवरायांचा आदिलशाही विरुद्ध सतत संघर्ष चाललेला होता, यामुळे शिवरायांना जसे तुळजापूरच्या श्री भवानी देवीच्या दर्शनास जाता आले नाही, तसेच पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाता आले नाही. आणि हीच परिस्थिती छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत देखील होती. छत्रपती शिवराय आणि शंभूराजांचा पंढरपूरशी थेट संबंध आला नाही, पण शिवरायांचे वडील शहाजीराजे मात्र एकदा पंढरपूरला देवदर्शनासाठी आले होते. शिवदिग्विजय बखरीमध्ये वर्णन केलेला हा प्रसंग असा.
सोळाशे त्रेसष्ट साली आदिलशहाला भेटण्यासाठी शहाजीराजे विजापूरला गेले होते. विजापूरहून शहाजीराजांनी शिवरायांच्या भेटीसाठी जाण्याचे ठरविले. आपल्या या पराक्रमी पुत्राला आपण भेटीसाठी येत आहोत अशी सूचना पाठवून शहाजीराजे विजापूरहून निघाले. विजापूरहून शहाजीराजे आधी तुळजापूरला गेले. तेथे जाऊन श्री तुळजाभवानीचे दर्शन घेऊन तिथून शहाजीराजे शिखर शिंगणापूरच्या श्री शंभू महादेवाच्या दर्शनासाठी गेले. शिंगणापूरचे देवदर्शन झाल्यानंतर शहाजीराजे pandharpur ला आले. pandharpur च्या श्री विठ्ठलाचे आणि त्याच्या चरणाचे दर्शन घेऊन तेथून शहाजीराजे शिवरायांच्या भेटीच्या ठरलेल्या ठिकाणी म्हणजे जेजुरीकडे रवाना झाले. आपल्या वडिलांची आणि चुलत बंधूंची श्रीविठ्ठल भक्तीची परंपरा अशा प्रकारे शहाजीराजांनी पुढे चालवलेली दिसते. सोळाशे एकोणसत्तर साली पुन्हा श्री विठ्ठलाची मूर्ती मंदिरातून काढून लपवून ठेवण्याची वेळ आली. सोळाशे एकोणसत्तरच्या एप्रिल महिन्यात औरंगजेबाने काफरांच्या सर्व पाठशाळा आणि मंदिरे पाडून टाकावीत असा हुकूम सर्व हिंदुस्थानभर जारी केला. pandharpur च्या परिसरात आदिलशाही मुलखाला लागूनच भीमा नदीच्या थोडे उत्तरेकडे काही अंतरापासून पुढील मुलखावर मोगलांचाच अंमल होता. त्यामुळेच औरंगजेबाच्या त्या फरमानाचा फटका pandharpur ला देखील बसेल या भीतीनेच बडव्यांनी विठ्ठल मूर्ती डिसेंबर सोळाशे एकोणसत्तर मध्ये मंदिरातून काढून लपवून ठेवली असावी. तब्बल तीन वर्षे गुप्त ठिकाणी लपवून ठेवल्यानंतर जून सोळाशे बहात्तर मध्ये विठ्ठल मूर्ती बाहेर काढून chicholi या गावी ठेवण्यात आली, पण पुन्हा धामधूम झाल्याने परत लपवून ठेवण्यात आली. सोळाशे एकोणसत्तर ते सोळाशे बहात्तर मधली ही धामधूम कसली होती? तर शिवरायांनी मोगलांच्या विरुद्ध प्रचंड झंझावाती हल्ले करण्याची मोहीम सुरू केली होती ती सोळाशे एकोणसत्तर सालीच. पुढची तीन वर्षे मराठ्यांनी मोगलांचा वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या प्रचंड लढायामध्ये सडकून पराभव करून पुरंदरच्या तहात दिलेले सर्वच्या सर्व तेवीस किल्ले परत जिंकून स्वराज्यात घेतले होते. मोगलांच्या धनसंपन्न शहर सुरतेची दुसरी लूट शिवरायांनी याच काळात केली होती. यामुळे संतापलेल्या औरंगजेबाच्या चिथावणीवरून विजापूरच्या आदिलशहाने बहलोल खान या सरदाराला शिवरायांच्या स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी याच काळात रवाना केले होते. या तिहेरी युद्धांच्या रणधुमाळीत श्रीविठ्ठल मूर्ती सुलतानी सैन्यांच्या तावडीत सापडू नये म्हणूनच बडव्यांनी मूर्ती लपवून ठेवली होती. ही होती विठ्ठल मूर्ती मंदिरातून काढून लपवून ठेवण्याची तिसरी घटना. सोळाशे त्र्याहत्तरच्या एप्रिलमध्ये विठ्ठल मूर्ती बडव्यांनी चिंचोलीहून आणून पुन्हा मंदिरात स्थापन केली. यानंतर दोन वर्षांनी मंदिरातून श्री विठ्ठल मूर्ती रंगोजी नावाच्या व्यक्तीने चोरून नेली, पण काही रक्कम घेऊन त्याने विठ्ठल मूर्ती परत केली. ही विठ्ठल मूर्ती मंदिरातून काढली गेल्याची चौथी घटना एप्रिल सोळाशे पंच्याहत्तर मध्ये घडली. यानंतर लगेचच दोन महिन्यांनी पुन्हा विठ्ठल मूर्ती पळविण्यात आली. भानजी बडवे नावाच्या व्यक्तीने रंगोजीला मिळून वाडा खणून, म्हणजे जिथे विठ्ठल मूर्ती ठेवली होती ते घर फोडून मूर्ती रंगोजीकडे दिली. पुन्हा बडवे मंडळींनी एकत्र येऊन काही रक्कम देऊन विठ्ठल मूर्ती आपल्या ताब्यात घेतली आणि तिची मंदिरात स्थापना केली. सोळाशे पंच्याहत्तर मधील विठ्ठल मूर्ती पळवण्याची ही घटना म्हणजेच श्री विठ्ठल मूर्ती मंदिरात नसण्याची पाचवी घटना आहे. यानंतर पंढरपुरावर आले ते मोगलांचे संकट. सोळाशे पंच्याहत्तरच्या ऑक्टोबरमध्ये मोगल सरदार bahadurkhan सैन्यासह pandharpur भागात दाखल झाला. या मोगली सैन्याकडून विठ्ठल मूर्तीला काही इजा होऊ नये किंवा तिची विटंबना होऊ नये म्हणून देवाची मूर्ती पुन्हा लपविण्यात आली. नंतर ती gursale या गावी नेण्यात आली. यानंतर थेट दोन वर्षांनी सोळाशे सत्याहत्तरच्या जुलैमध्ये विठ्ठल मूर्ती पुन्हा पंढरपूरला आणून स्थापन करण्यात आली. ही आहे श्री विठ्ठल मूर्ती पंढरपूरच्या मंदिरात नसण्याची सहावी घटना. शिवछत्रपतींचे पुत्र स्वराज्याचे तिसरे छत्रपती rajarammaharaj यांनी त्यांच्या पंजोबांची म्हणजेच मालोजी राजांची श्री विठ्ठल देवस्थानाच्या व्यवस्थेसाठी देणग्या आणि इनामे देण्याची परंपरा पुढे चालू ठेवली. छत्रपती राजाराम महाराजांनी श्री विठ्ठल देवाच्या अभिषेक, पूजा, नैवेद्य आणि दीपाराधना यासाठी एकशे ऐंशी होन म्हणजे सोन्याची नाणी आणि श्री विठ्ठलाची यथासांग पूजा करण्यासाठी गोपाळ विठ्ठल बडवे यांना एकशे ऐंशी होन असे एकूण तीनशे साठ होनांचे वर्षासन दिले. म्हणजे प्रत्येक वर्षी तीनशे साठ होन इतकी रक्कम देण्याची व्यवस्था करून दिली. या वर्षासनाचे नूतनीकरण नंतरच्या काळात इसवी सन सतराशे नऊ साली छत्रपती शंभूराजांचे पुत्र छत्रपती shahumaharaj यांनी करून तशी सनद दिली होती. यासोबतच छत्रपती राजाराम महाराजांनी श्री विठ्ठल देवाच्या पूजा आणि नैवेद्यासाठी रोज एक रुपया याप्रमाणे वार्षिक तीनशे साठ रुपयांची वेगळी तरतूद देखील करून दिली होती. पुढील काळात धामधुमीमुळे ही रक्कम पोहोचवणे अवघड होऊ लागल्यामुळे ramchandrpantamatya रकमेऐवजी मुदगल परगण्यातील नांदूर हे गाव श्री विठ्ठलाच्या पूजा नैवेद्यासाठी इनाम करून दिला होता. हे इनाम छत्रपती राजाराम महाराजांचे पुत्र कोल्हापूरकर छत्रपती sambhajimaharaj दुसरे यांनी सतराशे वीस साली कायम करून तशी सनद pralhadbuvabadave यांचे पुत्र रामचंद्र बडवे यांना देऊन देवाचे इनाम चालविण्याची आज्ञा दिली होती. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत इसवी सन सोळाशे नव्वद पासून ते सतराशे पर्यंत दहा वर्षे मराठ्यांचा मोगलांविरुद्धचा प्रचंड असा रणसंग्राम महाराष्ट्रासह कर्नाटक आणि तामिळनाडूत देखील सुरूच होता. या अत्यंत धामधुमीच्या काळात कुठे, केव्हा आणि काय घडेल याचा अंदाज देखील करणे कुणाला शक्य होत नव्हते. याच परिस्थितीमुळे या काळात श्रीविठ्ठलाची मूर्ती पंढरपूरमधील मंदिरातून काढून भीमा नदी पलीकडील degav या गावी लपवून ठेवण्याचा प्रसंग आला होता. श्रीविठ्ठलाची मूर्ती देगावला ठेवण्यासंदर्भात एक अत्यंत विलक्षण रंजक असा प्रसंग देखील घडला होता. श्रीविठ्ठलाची मूर्ती देगावला ठेवण्यासाठी बडवे मूर्ती घेऊन गेले तेव्हा देगावचे पाटील सूर्याजी आणि कुलकर्णी रामाजी यांनी गोपाळ बडवेंना विचारले की देवाच्या मूर्ती या संपूर्ण pandharpur गावच्या असताना तुम्ही या मूर्ती इकडे कशा काय आणल्या? तेव्हा गोपाळ बडवे यांनी पंढरपूरच्या तमाम गावकऱ्यांना एकत्र करून त्यांना हा सर्व प्रकार सांगितला. यावर सर्व ग्रामस्थ विचार करून म्हणाले, देव बडवे यांचा, त्यांनी पाहिजे तिकडे न्यावा, त्यावर गावाने दुराई होऊ नये. दुराई होऊ नये म्हणजे काही हरकत किंवा मनाई करू नये. गोपाळ बडवे यांनी यावर गावकऱ्यांना हा निर्णय देगावच्या पाटील आणि कुलकर्णी यांना तुम्ही लिहून दिला पाहिजे असे म्हणताच पंढरपूरच्या गावकऱ्यांनी तसे लिहून सुद्धा दिले. देगावचे पाटील आणि कुलकर्णी श्रीविठ्ठल मूर्तीच्या बाबतीत अगदी काळजीपूर्वक कसे वागत होते याचेच आणखी एक दुसरे उदाहरण म्हणजे सोळाशे नव्याण्णव साली जेव्हा या भागातील लढायांची धामधूम शांत झाली तेव्हा बडवे vitthal मूर्ती पंढरपूरला घेऊन जाण्यासाठी देगावला आले होते. तेव्हा सूर्याजी पाटलांनी या सर्व बडवे मंडळींच्याकडून आम्ही देव घेऊन जात आहोत असे लिहून मागितले. अर्थात बडवे मंडळींनी तसे लिहून देऊनच देवाच्या मूर्ती पुन्हा पंढरपूरला नेल्या. श्री विठ्ठलाची मूर्ती degav येथे असताना ही बाब माहिती नसलेल्या स्वराज्याच्या सैन्याकडून धावपळीच्या लढायांच्या त्या काळात देगावला पण उपद्रव होण्याची शक्यता होती. यासाठी गोपाळ बडवे यांनी छत्रपती राजाराम महाराजांच्याकडे अर्ज केला. यावर छत्रपतींनी देगावच्या जिवाजी आणि सूर्याजी पाटील व कुलकर्णी यांना अभयपत्र दिले की स्वराज्याच्या सैन्याकडून देगावला काहीही त्रास होऊ नये म्हणून सैन्याला आज्ञा करण्यात आलेली आहे. तुम्हाला काहीही त्रास होणार नाही, तुम्ही देगावला सुखरूप राहावे. यासाठीच छत्रपती राजाराम महाराजांनी सैन्याच्या अधिकाऱ्यांना श्रीविठ्ठल मूर्ती मोगलांच्या हल्ल्यापासून सुरक्षित राहावी म्हणून degav येथे बडवे नेऊन ठेवतात तेव्हा त्या गावाला लष्कराकडून कसलाही उपद्रव होऊ नये असे वेगळे आज्ञापत्र दिले होते. याबरोबरच आणखीन एक आज्ञापत्र छत्रपती राजाराम महाराजांनी लष्कराच्या अधिकाऱ्यांना दिले असून या मूळ मोडीपत्रामध्ये श्री pandharpur क्षेत्री बडवे पुजारी असतात, त्यांना तुमच्या स्वारीवेळी नसता म्हणजे विनाकारण उपद्रव होतो असे कळाले तरी श्री विठ्ठलाची पूजा यथासांग चालण्याकरिता बडवे पुजारी यांना तुमचा उपद्रव होता कामा नये आणि श्रीदेवाचा उत्सव यथासांग चालावा असे करणे.
असा मजकूर आहे. छत्रपती राजाराम महाराजांची ही तिन्ही पत्रे सोळाशे चौऱ्याण्णवच्या एप्रिल महिन्यामधील आहेत. यानंतर वर्षभराने पुन्हा स्वराज्याचे महापराक्रमी सेनापती संताजी घोरपडे यांच्याकडे हीच तक्रार दाखल झाली. तेव्हा सेनापती संताजी घोरपडे यांनी पागेच्या म्हणजे घोडदळाच्या कारकुनांना म्हणजेच अधिकाऱ्यांना कडक भाषेत आज्ञापत्र पाठवून हुकूम फरमावला की घोडदळातील सैन्याच्या येण्या जाण्यामुळे देगावला उपद्रव होतो, तरी सर्व सैनिकांना ताकीद करून गावास जरा देखील त्रास होऊ न देणे, तसेच देगावच्या वसुलाची रक्कम श्री विठ्ठल देवाच्या व्यवस्थेसाठी गोपाळ बडवे यांच्याकडे देण्याची तरतूद केलेली आहे. त्यामुळे तुम्ही गावाकडून खंडणी अथवा घासदाना घेण्याचा नाही आणि गोपाळ बडवे जसे सांगतील त्याप्रमाणे अडचणींचे निवारण करीत जाणे. या पत्रात सेनापती शेवटी म्हणतात, देगावला कुणी त्रास दिला तर त्याचा मुलाहिजा होणार नाही हे नीट समजून घेऊन वर्तणूक करणे, पुन्हा असा बोभाटा येऊ न देणे. सेनापती संताजी घोरपडे यांचे हे पत्र चोवीस जुलै सोळाशे पंच्याण्णव या तारखेचे आहे. देगावला मूर्ती नेऊन ठेवल्याचा प्रसंग हा विठ्ठल मूर्ती पंढरपूरच्या मंदिरात नसण्याचा सातवा प्रसंग आहे. सोळाशे नव्याण्णव साली बडवे मंडळींनी श्रीदेवाच्या मूर्ती देगावहून पुन्हा pandharpur येथे आणल्या. यानंतर चारच महिन्यांनी छत्रपती राजाराम महाराज सिंहगडावर निधन पावले. स्वराज्याच्या या तिसऱ्या छत्रपतींची कारकीर्द दोन मार्च सतराशे रोजी संपली. या सर्व इतिहासातून पंढरपूरच्या श्रीविठ्ठल देवाशी malojirajebhosale, parsojirajebhosale, shahajirajebhosale, छत्रपती राजाराम महाराज, शंभूपुत्र छत्रपती shahumaharaj, राजाराम महाराजांचे पुत्र छत्रपती sambhajimaharaj दुसरे, सेनापती santajighorpade, ramchandrpantamatya या सर्व अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तींचा कसा कसा संबंध आला तो सर्व इतिहास समोर येतो. छत्रपतींनी आणि त्यांच्या पूर्वजांनी देवाच्या व्यवस्थेसाठी दिलेल्या इनाम जमिनी, वार्षिक रकमा याबरोबरच विठ्ठल मूर्ती गुप्तरूपे ज्या गावी ठेवली जाई त्या गावाला स्वराज्याच्या सैन्याचा कसलाही त्रास होऊ नये म्हणून छत्रपतींनी आणि सेनापतींनी दिलेल्या आज्ञा यामधून रयतेच्या अतीव श्रद्धास्थानाची म्हणजेच श्री विठ्ठल देवस्थानाची आणि मूर्तीची कशी काळजी घेतली जात होती ते देखील अगदी स्पष्टपणे कळते. याबरोबरच श्री विठ्ठल देवाच्या मूर्तीच्या रक्षणासाठी pralhadbuvabadave आणि गोपाळ विठ्ठल बडवे यांच्यासह बडवे मंडळींनी वेळोवेळी केलेले कार्य, देगावच्या पाटलांचे आणि गावकऱ्यांचे यासाठीचे सहकार्य हे देखील या इतिहासातून सरळच दिसते. तर मित्रांनो, असा हा इसवी सन पंधराशे ते इसवी सन सतराशे या दोनशे वर्षाच्या काळातील पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिर आणि श्री पांडुरंगाच्या मूर्तीचा इतिहास. यानंतरच्या इतिहासावरती देखील एखादा भाग करता येईल इतकी महत्त्वाची माहिती उपलब्ध आहेच.
छत्रपती राजाराम महाराजांचे मूळ अस्सल मोडी पत्र आणि कोल्हापूरकर छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांचे मूळ मोडी पत्र ही दोन्ही महत्त्वाची कागदपत्रे माझे इतिहास मित्र श्री आशुतोष बडवे पाटील pandharpur यांच्या संग्रहातील असून ती त्यांच्याच सौजन्याने या भागात आपण पाहिली आहेत. श्री आशुतोष बडवे हे प्रल्हाद महाराज बडवे यांचे थेट वंशज आहेत. मित्रांनो, pandharpur च्या श्री विठ्ठलासंबंधीची ही माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओतील माहितीवरती कमेंट करा, त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.